म्हैशाळ योजनेचे पाणी माडग्याळकडे सुरू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष सुनील भैया पवार यांचा पाठपुरावा.
काल संध्याकाळी आम्ही म्हैसाळच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं होतं व्हॉट्सअपच्या माध्यमातून की 11 वाजता तिथला जो बांध होता त्या म्हैसाळच्या कॅनलमधला वायफळ सांगोला वितरिका नंबर 2च्या शेजारी जो बांध त्यांनी घातला होता प्रशासनानं, तो बांध काढून घेण्यासाठी आम्ही त्यांना काल एक आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन प्रशासनानं त्यांचं जेसीबी आणून लावलं आणि ते बांध काढून घेतला आहे आणि पूर्ण वेगानं पाणी आता आम्ही माडग्याळच्या दिशेने पाणी आता सोडत आहोत. माडग्याळची जत्रा आहे, त्या जत्रेसाठी म्हणून आम्ही इथं पाणी सोडत आहोत. पाणी प्रशासनानं दिलेलं आहे, ते पाणी घेऊन जातात. मगाशी पवार साहेबांना मी फोन करून सांगितले की आता घेरडीकडचे जे पाणी जाणार आहे घेरडीच्या दिशेनं ते पाणी पूर्णपणे बंद ठेवा आणि 2 दिवस पाणी माडगावला जाऊ दे. आम्ही तोपर्यंत सनवडीसाठी पाणी मागत नाही, माडगावला पहिल्यांदा पाणी जाऊ दे आणि माडगावच्या नंतर पुन्हा नंतर मग सनवडी आणि घेरडी पाण्याचा फ्लो वाढला तर आपण पुन्हा घेरडीला पण पाणी सोडू, पण 2 दिवस मानवी वाहिनीतनं पाणी माडगावला सोडा असं आम्ही त्यांना सांगितलंय. पवार साहेबांनी पण आताच मला फोन आला होता पवार साहेबांचा. पवार साहेबांनी पण सांगितले की 2 दिवस पाणी आम्ही तुम्हाला देतो, फक्त काय तक्रार बिक्रार न करता पाणी जाऊ दे असं पवार साहेबांनी सांगितले. तर प्रशासनानं आम्हाला मदत केली आहे, प्रशासनाचे आम्ही म्हणजे आभारी आहोत. पण काल आम्ही आवाहन केल्याप्रमाणे आमच्या जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमदादा सावंत यांना आम्ही आवाहन केलं होतं. ते सध्या आता गोव्याला एका एअर कंडिशन जहाजामध्ये ट्रिप करतायत, क्रूजमध्ये ते मौज मजा करतायत. त्यांना मी काल आवाहन केलं होतं की तुम्ही 11 वाजता इथं हजर राहा, नाहीतर आमदारकीचा राजीनामा द्या. इथं कोणीही पदाधिकारी नाही किंवा कोण जिल्हा परिषदचा पंचायत समितीचा सध्या कोण सदस्य नाही किंवा कोण सरपंच पण नाही. सर्वसामान्य आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, पण आम्ही इथं आलो आहेत. आमदार साहेबांना किती परिस्थितीची जाणीव आहे आणि किती दुष्काळाची जाणीव आहे हे यातून दिसून येतं. मार्गासारखे एक मोठं गाव आहे, तिथं जत्रा आहे, तिथं पाणी नाही आहे. आमदार साहेबांना मी काल 4-5 वाजता त्यांना फोन देखील केला होता, पण त्यांचा फोन बंद होता. त्यांना काल आम्ही आवाहन केलं होतं की आज 11 वाजता तुम्ही इथं हजर राहा. तर जत तालुक्याच्या कुठल्याही समस्येविषयी त्यांना काही देणं घेणं नाही. ते सध्या मौज मजा करण्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यांचे नेते जे आहेत राहुल गांधी, जसे थायलंडमध्ये जाऊन मजा करतात किंवा इकडे तिकडे जाऊन मजा करतात, तसं आमचे आमदार साहेब पण मजा करतायत. त्या आमदार विक्रमदादा सावंत यांचा आम्ही इथं निषेध करतो. आणि आता हे जे पाणी आलं आहे, हे पाणी जर बंद झालं तर त्या त्यांच्या आमदारकीचा त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आता हे पाणी आपल्याला दोडणाला किंवा उमदीपर्यंत न्यायचं आहे. हे पाणी नेण्याचं त्यांच्याकडे प्रशासकीय पद आहे मोठं, आमदारकीचा त्यांनी वापर करायला पाहिजे. की घेरडीकडे जाणारं पाणी आता आम्ही इथं बंद केले, ते पाणी त्यांनी असंच कायम कंटिन्यू बंद ठेवलं पाहिजे, तरच पाणी खाली दोडणाला किंवा उमदीपर्यंत जाऊ शकते. तर आणखी एकदा आम्ही सर्वांच्या वतीनं, हे तर काय आम्ही सर्व पक्ष, काँग्रेसची पण काही लोक आहेत तिथं, असं काही नाही की आम्ही एका पक्षाचं, भाजपचे आहेत, काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, सगळ्या पक्षाच्या माध्यमातून अजूनही त्यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी ती जी आता त्यांची ट्रिप आरंभलेली आहे, उन्हाळ्याची सुट्टी ते मौज मजा करतायत, ते उन्हाळ्याची सुट्टीची मौज मजा सोडावी आणि जरा जनतेचं जे हाल चालू आहे त्या हालासाठी जरा त्यांनी इकडे यावं आणि त्या क्रूजवरनं ते जे जहाज गोव्याच्या दिशेनं चाललंय त्या क्रूजवरून त्यांनी ताबडतोब माघार यावं आणि जतच्या समस्याकडे लक्ष घालावं असं मी त्यांना विनंती करतो.